नमस्कार मित्र हो, शुभ सकाळ. तर खूप दिवसानंतरचा vlog आणि आज आपण चाललेलो आहोत, म्हणजे आपली गाडी आहे pulser n250. तर आत्ता हिची आपण सर्विसिंग करायला जातो आहे प्रथम बजाजवरती TRPमध्ये. सो म्हटलं एक vlog shoot करूया. आणि आता सकाळचे वाजलेत 9 आणि सकाळ सकाळच चाललो आहे, म्हणजे वाजलेत 9च वाजलेत, शोरूम ओपन झालं आहे, नंबर पण लागतात. आज रविवार आहे त्यामुळे गर्दी पण असू शकते. तर आता चाललो आपण आणि सकाळ सकाळचा नजारा बघा कसला वाटतोय, मस्त असं कोवळं ऊन आणि त्यात बघा इकडनं दूर येतोय. <laughs> तर मित्रांनो खूप मस्त असं वातावरण झालं आहे आणि आता आपण चाललो आहे. तर चला आजच्या vlogला आपण सुरुवात करूया. सो चलो let's go guys. चला मित्रांनो, आपण आता निघालो आहोत आणि सकाळचंच हे वातावरण खूप असं मस्त वाटतंय, पाहू शकता. हे कुठे चाललीस? चाललीस कुठे? इथे आले सर्वजण मंदिरामध्ये आहेत. आणि हे बघा इकडे दोघं जण काय करताय रे? कुठे घेऊन चाललात? चरायला. तर मित्रांनो चला आपण जाऊया आता. मित्रांनो तुम्हाला छोटंसं वासरू दाखवतो म्हटलं तर ते पळालं पाहिजे, तर काय गेलं धावत धावत, म्हटलं आपण पुढे जाऊया. आता आलो आपण, आता मठाच्या इथे आहे आणि नदीच्या इथे ब्रिजवरती आहोत. तर मस्त असं व्ह्यू बघा इकडनं, खूप मस्त असा नजारा. कोवळं ऊन आहे ना, हे खूप भारी वाटतंय, म्हणजे काय सांगू तुम्हाला आता बघा. सो आपण आता चाललोय. चला मित्रांनो, हा आपला आहे चंपकचा रोड, हायवेला मिळणारा. आपला हा मेन रोड आणि हा त्याचा आपला सेकंड रोड. आपण इकडनंच गाडी चालवतो जास्त करून, कारण हे असे खड्डे ते आपल्या पाठीला झटके देतात.
या खड्ड्यांमुळे माझ्या गाडीचा पाठच्या साईडला आवाज यायला लागला आहे आणि तोच मी आता दुरुस्त करायला चाललेलो आहे. चला, आपण आता आलो हायवेला, टच झालो आहे मित्रांनो आणि हा आपला आपला मेन हायवे आहे. सो आपण इकडनं आलो आपल्या शिरगावातून येणारा रोड. सो इथनं हा चढाव आहे आणि इथनंच हायवे आहेत. मेन भीती वाटते कसली इकडनं क्रॉसिंग करताना, आणि दोन्हीकडनं गाड्या येतात, जरा जपून चालवायला लागते गाडी, थोडी भीती वाटते. बघा इकडनं पण येणारे आहेत काय काय जण आणि तिकडनं असं इकडे पण येतात त्या रूटने, असं या साईडला थोडी भीती वाटते इकडनं क्रॉस करताना. तुम्ही पण येत असाल तर सावकाश क्रॉस करत जा, कारण जरा डेंजर आहे रस्ता, जो तो आपल्या स्पीडने असतो, कोण कसा यायला सांगू शकत नाही. काय बोलायचं आता, चला आपण आपला मार्ग घेऊन जाऊया पुढे आता. चलो मित्रांनो, पोचलोय आपण आता ऑलमोस्ट बजाज शोरूमला आणि बॅक साईडलाच आहे सर्व्हिस सेंटर. सो तिकडेच चाललोय, चला जाऊया तिकडे. आणि बाजूलाच TVSचं सुद्धा शोरूम आहे आणि चेतकचं सुद्धा अपोजिट साईडलाच आहे त्याच्या. सो जाऊया, बघूया आता किती नंबर लागलेत ते. चलो. आणि मगाशी I think me TRP बोललो, TRP नाही, JK फाईलवरनं इकडनं एक रोड येतो, तोच आता इकडे मर्ज होतो. सो तिकडेच TRP पण काय लांब नाही राहिली, जवळच आहे. समोरच पाहू शकता सावंत पॅलेस हॉटेल. चला आतमध्ये जाऊया आपण आता, बघूया किती गर्दी आहे. मित्रांनो आलो आहे आणि I think थोडीफार गर्दी आहे अशी वाटते. बघूया आता कितवा नंबर लागतो आहे असं काय ते. मित्र हो, परवाचा vlog आता कंटिन्यू करतोय. तर परवा रविवार होता आणि प्रचंड प्रमाणात गर्दी होती बाकी वर्कशॉपमध्ये, आणि काही थोडं काम असल्यामुळे मी सुद्धा लवकर गेलो, थांबलो नाही. आणि आता परत आपण आलो आहे शोरूममध्ये, चाललो आहे पाठच्या साईडला. तर मित्र हो, नंबर तर लागलेला आहे, पण पुढे 2-3 गाड्या आहेत, सो त्याच्यानंतर आपली गाडी घेणार आहेत. तर वर्कशॉप तर आत्ताच चालू झालं आहे, 9:30 वाजलेत. एक एक गाड्या बाहेर आणल्या जात आहेत आतमध्ये ठेवलेल्या. बघूया किती वाजतात, मला पण शक्य वाटत नाही जास्त वेळ थांबेन मी इथे, बघूया तरी पण. बाजूलाच TVSचं शोरूम आहे, वर्कशॉप पण आहे.
जवळजवळ वाजलेत आता 10:15 झालेत आणि बाजूलाच आपली आहे NS 200. अजून दोन गाड्या आहेत, त्याच्यानंतर आपली गाडीचा नंबर आहे. तर याच भावाची आहे 200. तर वायझर आहे ना,
होय.
वायझर लावायचं आहे. बघूया आता किती वेळ लागतोय नंबर यायला. आतमध्ये बसलो होतो, सो कंटाळा आला म्हणून आलो परत बाहेर. हे बघा NS 400. मित्रांनो, गाडी तर सर्व्हिसिंगला टाकलेली आहे आणि थोडीशी भूक लागली आहे, म्हटलं चला काहीतरी फेरफटका मारूया आणि खाऊन पण येऊया, तेवढाच वेळ पण जाईल. जवळजवळ एक तासभर जातो म्हणजे जनरल चेकअप वगैरे करण्यासाठी. बाकीच्या गाड्या आहेत. सो आता पुढचा नंबर आपल्या गाडीचा असेल I think. बघू आता काय म्हणतायत ते, तोपर्यंत फिरून येऊया एरिया. चला दाखवतो तुम्हाला एक रोडची कंडिशन. चालत चालत प्रवास करूया आजचा. काम चालू आहे रोडचं अजून. मगाशी इकडनंच पास होताना थोडा घाबरत घाबरत पास केलंय, कारण ट्रॅफिक मारणार होता सकाळचा. आणि इकडनं येणाऱ्या गाड्या आणि समोरून आणि ह्या साईडून जाणाऱ्या गाड्यासुद्धा खूप होत्या. आलोय आपण आता रोडवरती. आहे नवीन रोड समोर पाहू शकता. आणि अजून याचं काम चालू आहे म्हणून हा बंद ठेवलाय. ती साईड चालू आहे आणि एकच रूट आहे, पाहू शकता. अरे हे बघ कुठे चाललं धावत, सावकाश सावकाश. वासरू आहे, घाबरलं बेचारं. आणि मित्रांनो हे बघा, ह्या साईडनं सुद्धा गाड्या जात आहेत ना, आणि इकडनं पण येतात आणि सगळे रूट एकच झाला, त्याच्यामुळे थोडी भीती वाटत होती. सगळं चॉकअप झालं होतं मगाशी. मित्रांनो, शोरूमच्या बाजूलाच हॉटेल आहे, हॉटेल रुचिरा. तर चला जाऊया हॉटेलमध्ये. तर मित्रांनो आलो आपण इथे रुचिरा हॉटेलमध्ये आणि ऑर्डर केले आहे इडली सांबार, कारण सकाळ सकाळ जरा हलकं खाल्लेलंच बरं असतं. तर हे त्यांचं मेन्यू कार्ड आहे समोरच. सो मी त्यातलं आता इडली सांबार मागवला आहे. मित्रांनो इडली सांबार आलेला आहे, चला ट्राय करूया आपण आता सांबार.
खाऊन झालेलं आहे. तर हो, खाऊन झालेला आहे. आणि आताची इडली जे खाल्लं त्याच्यामधला जे सांबार होता ना, खूप भारी होता, आवडलं मला. गरम गरम आणि त्यात जी काय चव लागत होती अप्रतिम. चला आता जाऊया आपण गाडीच्या इथे. चला जाऊया, बघूया गाडीचं काम कितपत आटपलंय. मित्रांनो, गाडीचं काम चालू होतं, म्हटलं आपण तोपर्यंत बाहेर जाऊन येऊया. तर ऑलमोस्ट आटपत आलो होतं आणि तोपर्यंत आम्ही बाहेर आलो होतो मित्र आणि मी. सो आता आमचं पण काम आवरलंय आणि चाललोय आपण आता परत शोरूममध्ये. तर चला जाऊया, बघूया काम आवरलंय का गाडीचं आणि तिथूनच जाणार आहोत घरी. गाडी झालेली आहे आणि इकडे वॉशिंगसाठी आली होती. बघा इकडे आहे समोरच. तर बघूया, एकदा ट्रायल घेतो थोडा, म्हणजे जे मला प्रॉब्लेम्स वाटले होते ते बघूया. कारण ऑलमोस्ट जे बाकीचं जे चेन क्लिनिंग वगैरे जे होतं ते तर मी समोरच करून घेतलं होतं. आणि आता फक्त एक टायरचा विषय होता, तो बघूया आता काय होतं आहे. इकडे आणू देत गाडी, त्याच्यानंतर आपण ट्रायल घेऊ. तर हो, झालेलं आहे गाडीची सर्व्हिसिंग करून, तर पाहू शकता. आणि जे जे काय फॉल्ट्स होते ते काढून दिलं नाही त्यांनी. म्हणजे आता काय बेसिक जनरल चेकअप झालं गाडीचं, ऑइल चेंज झालं, फिल्टर चेंज झाला, असं बेसिक बेसिक होतात सगळं. तर वॉश वगैरे करून दिलेली आहे गाडी. सो आता निघालो आपण घरी जायला. तर आता वाजलेत जवळजवळ 2 वाजलेत, जेवणाचा पण टायमिंग झालेला आहे, तर चाललो आहे घरी. मित्रांनो, चंपकला आता पोहोचलो आपण, चंपकच्या रूटला. आणि हे बघा इकडे आग लागलेली आहे सगळीकडे, सगळा असा वणवा पेटत गेलाय बघा, कुठपर्यंत गेलाय बघा तो. मी पण आत्ताच आलो, गाडी आपली आत्ताच सर्व्हिसिंग करून भेटली आपल्याला. म्हटलं तुम्हाला पण दाखवूया इकडे. अगदी तिथपर्यंत, आणि तो पुढे चाललाय पूर्ण पेटत. तर मित्रांनो, आजचा हा vlog आपण इथेच थांबवतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आपली.